नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, इथं हेवी साईज 4 टक्स बेल्ट ब्लाउज हे तर कटिंग करून दाखवणार आहे. तर आता हेवी साईज हा 4 टक्स ब्लाउज कसा कटिंग करायचा, काही काहींना नाही जमत आहे. आणि हा ब्लाऊज कटिंग केल्यानंतर तुम्ही स्टिचिंग करून पहा, खूप छान असा ब्लाऊज बसतो, कुठेही दाटत नाही, छान असा कटोरीसारखा पप तयार होतो. ह्याच्यानुसार कटिंग करून एकदा स्टिचिंग करून जरूर पहा. तर आता इथं बाही कटिंग करून दाखवते. बघा, चेस्ट साईज ही खूप हेवी आहे, ह्याची 43 इंच आहे, फुल चेस्ट 45 इंचावरती आहे. तर बघा, आधी इथं बाही कटिंग करून दाखवते. तर बाही कटिंग करण्यासाठी ही चेस्टचा 43 चेस्ट म्हणजे अप्पर चेस्टचा चौथा भाग घ्यायचा, मायनस अर्धा इंच करायचा, त्याच्यातून आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची त्याच्यामुळे ब्लाऊजला. तर बघा, आता इथं पहिल्यांदा बाही कटिंग करून बॉक्स हा साईडला ठेवते, कारण आता बाहीला एक साईडनं जर जॉईंट द्यायचा म्हणलं तर खूप मोठा जॉईंट येतो, तर दोन्ही साईडला जॉईंट द्यावा लागणार आहे, त्याच्यामुळे मी साईडला बॉक्स कटिंग करून ठेवला. तर बघा, इथं उंची 15 इंच आहे याची तयार उंची, तर 1 इंच शिलाई मार्जिन मिळून इथं 16 इंच उंची घेतलेली आहे. बॅक पार्ट कटिंग करून दाखवते आधी. तर पहा, ते शोल्डर लाईन इथं देऊन घेतली. तर आता शोल्डर हे 5.5चं घ्यायचं, कारण मी हे ह्या कस्टमरचं भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत, खूप छान असं ब्लाऊज बसतं. 5.5 इंचावरती इथं शोल्डरचं मार्क केलं, 2.5 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. बघा, तयार शोल्डर इथं 2.5 इंच बनवायचं आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून शोल्डर पट्टी ही तयार 2.5 इंच बनणार आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून 3 इंचावरती शोल्डर पट्टी आणि 2.5 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. तर पहा, इथं दोन ठिकाणी असं मार्क करून घ्यायचं आणि 6 इंचावरती इथं मुंडा खोली घेतलेली आहे. कोणाकोणी जर हाताचे जर साईज इथं दंडगीर मोठा असेल तर 6.25 इंचावरती घ्या, पण हे 6 इंचावरती खूप छान असं बसतं. तर बघा, आता इथं 43 चेस्ट आहे, अपर चेस्ट याची. तर बघा, इथं 10.75 इंचावरती इथं मार्क करून घेते आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन असं मिळून 12.25 इंचावरती इथं मार्क करून घेतलेला आहे. असाच बॉक्स तयार करून घ्यायचा. बघा, कमरेचं पण मी तेच माप इथं टाकणार आहे. तर कमरेला आपण तेच माप टाकणार आहे 12.25 इंचाचं पहा, आणि असा बॉक्स तयार करून घेतला बॅक पार्टचा. तर बघा, आता इथं कमरेचं माप मी घेतलं नाही, कारण कमर ही खूप मोठी आहे, 37 इंचाची ॲडजस्ट होते, त्याच्यामध्ये टक्स मारला बॅकचा की ते व्यवस्थित होऊन जाणार आहे माप. खूपच अंतर असेल तर कमरेचं माप घ्यायचे. तर पहा, आता इथं 1.25 इंचावरती आर्महोलमध्ये मी राऊंड देऊन घेतलेला आहे. तर बघा, इथं बॅकच्या पट्टीचं मार्क केलेलं आहे 4.5 इंचावरती उरलेला आपला गळा उरणार आहे 11.5 इंच, म्हणजे 11 इंच तयार गळा उंची आहे याची. 4.5 इंच आपलं 4 इंचावरती गळाच्या रुंदीचं डीपमध्ये माप घेतलेलं आहे.
आणि अशी लाईन मारून घ्यायची आणि अर्धा पाऊण इंच इथं गळ्याच्या तिथे राऊंडमध्ये सेप देऊन घ्यायचा. ह्या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा तुम्ही, नक्की ब्लाऊज खूप छान असं बसतो बघा. इथं पाव इंच शोल्डरमध्ये उतार घेतलेला आहे, कारण डीप गळ्यामध्ये असा घ्यायचा म्हणजे शोल्डरमध्ये ब्लाऊज हे खूप छान असं बसतं. बघा जसं मार्क केलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून घेतलं. आता गळा मी इथं कटिंग नाही करणार, कारण मला फ्रंटचा पार्ट हा मार्क करून घ्यायचा आहे. जर गळा कटिंग करून घेतला तर गळ्याचं माप हे थोडंसं मागं पुढं होऊन जातं, त्यासाठी आधी फ्रंटचं हे मार्क करून घेतल्यानंतरच गळा कटिंग करून घ्यायचा. तर बघा आहे असं कटिंग करून घेतलं. 1 इंच आपल्याला घडीमध्ये वाढून घ्यायचं आणि उंचीमध्ये इथं 1 इंच वाढून घ्यायचे पहा. तर तुम्ही मोजून घ्यायचे, माझ्या हातामध्ये माप बसलेलं आहे त्याच्यामुळं मला काही मोजायची गरज पडत नाही. तर बघा इथं उंचीमध्ये मी 1 इंच वाढून घेणार आहे. ह्या पूर्ण जे आपला पॅटर्न आहे बॅक पार्टचा त्याच्यापेक्षा फ्रंटसाठी 1 इंच वाढून घेणार आहे आणि घडीमध्ये 1 इंच घेतलेलं आहे. साईडला बघा एक्स्ट्राचं सोडलेलंच आहे. तर इथं पाहू शकता. तर आता इथं पहा हुकाईसाठी इथं मार्जिन इथं मी नंतर कटिंग करताना व्यवस्थित पाव इंच एक्स्ट्राचं कटिंग करून घेणार आहे. बघा इथं फ्रंटच्या हुकच्या साईडला थोडंसं तर तुम्हाला पुढे दिसेलच. तर पहा आता इथं उंचीमध्ये 1 इंच वाढून घेते. पहा इथं तुम्ही मोजून घ्यायचे, माझ्या हातामध्ये माप बसलेले 1 इंच बरोबर भरलेलं आहे हे. तर पहा आता इथं पाव इंच वाढून घेणार आहे नंतर कटिंग करताना मी 2.5 इंच गळा उंची घेतलेली इथं. आणि आता गळा फ्रंटचा गळा हा 6 इंचाचा आहे, तर 6.5 इंचाचा आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून 7 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे इथं बघा. आणि 2.75 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे डीपमध्ये. आता आर्महोलमध्ये आपल्याला अर्धा इंचानं आतल्या बाजूने सेप हा देऊन घ्यायचा असतो. पहा हे पहा मी दाखवल्याप्रमाणे इथं अर्धा इंच आतल्या बाजूनं बॅक पार्टपेक्षा अर्धा इंचानं आतल्या बाजूनं फ्रंटसाठी सेप देऊन घ्यायचा. बघा हे मार्क जे आहे आपल्या बॅकची उंची आहे आणि आता ही उंची आहे ही फ्रंटची आहे. इथून आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे एक पट्टीचं. तर हे तर बघू शकता आता आपल्याला हुकच्या साईडला 3.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. खूप मोठी साईज आहे त्याच्यामुळे कॅमेरामध्ये जास्तीचं दिसत नाही, पण मी सांगते तसे त्या पद्धतीने मार्क करून घ्या. तर बघा आता इथं आता टक्स उंची इथं मी 11.75 इंच घेतलेली आहे. 12 इंच घेतली तरी पण चालते ह्या साईजसाठी, कारण 45 चेस्ट आहे, फुल चेस्ट आहे ह्याची. तर इथं बघा 12 इंचावरती टक्स उंची घेतलेली आहे मी 11.75 इंचावरती पाहू शकता आता. आणि चेस्टचा आता इथं आडवा टक्स जिथं घ्यायचा आपल्याला चेस्टचा दहावा भाग घ्यायचा. मी फुल चेस्टनुसार माप घेते बघा इथं 4.5 इंचावरती आडवा टक्स घेतलेला आहे मी. तर हे पहा हुक मार्जिनचं माप ह्याच्यामध्ये धरायचं नाही, आपल्याला जिथे दहावा भाग टाकायचा आहे चेस्टचा तिथे. हे पहा त्या तिथून पुढे मी 4.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आता तसंच आपल्याला दोन ठिकाणी मार्क करून घ्यायचं, म्हणजे सरळ हा टक्स येत असतो. बघा इथं पण 4.5 इंचावरती मार्क करून घेतलं तर हा पूर्ण मार्क करून घ्यायचा. आणि आपल्याला क्रॉसपट्टी ही मी टेम्पररी काढत असते. बघा क्रॉसपट्टीची तिथे आपल्याला 1 इंच खाली टक्स घ्यायचा असतो, जेणेकरून आपला कप हा पफ हा खूप छान असा दिसतो. तर पहा 1 इंच मी इथं खाली घेतलेला आहे क्रॉसपट्टीवरती माप. क्रॉसपट्टी मी नंतर दुसरी काढणार आहे. बघा फिटिंगचं 1.5 इंच सोडून घेतलं आणि अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा फ्रंटचा. ह्या पद्धतीने शिवून नक्की पहा. 1-1 इंचाचा इथं टक्स रुंदी घेतलेली आहे, खूप मोठी साईज आहे त्याच्यामुळं अर्धा पाऊण 1 इंच अशा पद्धतीने साईजनुसार आपल्याला आडवा टक्स घ्यायचा असतो 4 टक्ससाठी. बघा त्याच्या साईडला 1.5-1.5 इंचावरती मी असे टक्स देऊन घेतलेले आहेत. आता हे असे आडवे टक्स हे मी सरळ रेषेमध्ये आखून घेते. हा टक्स 1 इंचाने खाली घेतला तरी चालतो इथं हुकच्या बाजूला, आणि हा जो साईडचा आहे तो 1.5 इंचापर्यंत खाली नेऊ शकतो, पण मी सरळच घेत असते, खूप छान बसतं, असंही काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा वरचा हा मेन टक्सपासून 2.5 इंचावरती घेतला. तर हे पूर्ण हे फ्रंटचं हे मार्क करून झालेलं आहे. आता इथं आता जसं मार्क केलं त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. ही क्रॉसपट्टी आपली टेम्पररी आहे, क्रॉसपट्टी ही दुसरी काढून घ्यायची आहे. जर हीच क्रॉसपट्टी जर ठेवली ना तर हा टक्स हा खेचल्यासारखा दिसतो, व्यवस्थित असा पफ हा येत नाही. हे ब्लाऊज एकदम कटोरीसारखं एकदम छान असं दिसतं फिटिंगला. अशा पद्धतीने कटिंग करून शिवून नक्की पहा. तर पहा आता इथं गळा हा कटिंग करून घेतलेला आहे. हे पूर्ण जसं मार्क केलेलं आहे हा आता अर्धा इंचानं आतला हा सेप हा कटिंग करून घ्यायचा, फ्रंटचा आहे आकार हा. तर बघा हे जे टक्स जे मार्क केलेले आहेत हे आहे असे दुसऱ्या बाजूने छापून घ्यायचे, म्हणजे दोन्ही पण पार्टचे एक समान असे मार्किंग होऊन जातं. बघा डबल डबल माप घेत नाही बसायचं. तर बघा ही फोल्ड बाजू होती, कटिंग करून घेतली आणि दुसऱ्या बाजूने आहे असा हा टक्सा छापून घ्यायचा. हे पहा जसे एकावर एक पार्ट ठेवलेले आहे, तर डार्क पहिल्या पार्टला थोडंसं डार्क करून घ्यायचं आणि छापून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूला आपले छापून जातं, एक समान मापे एकाच लेवलमध्ये मापे होऊन जातात. तर पहा आता हे दोन्ही असे मार्क करून घ्यायचे, आपलं मार्क झालेलं असतं दोन्ही बाजूने. हे एक एक इंचाचा मेन टक्स हा आखून घ्यायचा, कारण आणि हे जे 3 टक्स आहेत वरचे जे सरळ रेषेमध्ये ते आपल्याला पाव इंच पाव पाव इंचावरती अर्ध्या इंचाचा असा टक्स रुंदीला घ्यायचा असतो. जे आपले ते साईडचे 3 टक्स आहेत हे अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरती टक्स घ्यायचे असतात. बघा हे जे आपण ज्या टायमाला स्टिच ब्लाऊज करतो त्या टायमाला.
तर पहा आता हे पूर्ण मार्क करून झालेलं आहे. आता खूप छान असं मार्क करून झालेलं आहे. आता फक्त क्रॉसपट्टी काढायची आणि तुम्हाला बाही कटिंग करून दाखवते, कारण बाहीला खूप जॉईंट येणार होते त्याच्यामुळं. हे पहा आता क्रॉसपट्टी आपल्याला जशी मार्क केलेली होती ना त्या पद्धतीनं सेम कटिंग करून घ्यायची. तर कमरेचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली बघा इथं, आणि इथं 2.5 इंच फिटिंगच्या साईडला आणि इथं हुकच्या तिथे 3.5 इंचावरती ह्या पद्धतीने क्रॉसपट्टी ही मार्क करून घेतलेली आहे आणि कटिंग करून घेते. तर बघा साईडला बाहीच्या उंचीचा बरोबर बॉक्स मी कटिंग करून ठेवलेला होता. तर बाहीला इथं दोन्ही बाजूने जॉईंट द्यावा लागणार आहे, एका बाजूने खूप मोठा दिसणार आहे त्याच्यामुळे मी दोन्ही बाजूने जॉईंट देऊन घेणार आहे. तर बघा आता ही साईडला जोडाचा कपडा मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता इथं चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे. चौथ्या भागापेक्षा अर्धा इंच मायनस घेतलं तरी चालतं, पण चौथ्या भागापेक्षा जास्तीचं माप नाही घ्यायचं, कारण ते फिटिंगला ती जोडल्यानंतर आलमोरमध्ये बाही एक्स्ट्राची होऊन जाते आणि ती कटिंग करावं लागते, मग नंतर फिटिंगचे मापही व्यवस्थित येत नाहीत. तर बघा आता इथं 10:45वरती इथं मार्क करून घेतलेलं, इथं बाही उंची टाकलेली होती 5.75 इंचावरती पहा. तर इथं पण त्याच पद्धतीने मार्क करून घ्यायचं आणि इथं बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथं शिलाई मार्जिन सहित मी एकावरती एक कपडा मांडलेला आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं घडीमध्ये माप नाही घ्यायचं. ह्याच्या रुंदीमध्ये 3 इंच इथं कॅप हाईट घेतली. इथं पहा 2 इंचावरती मार्क करून घेतलं बाहीच्या शेपसाठी. आता इथं सरळ रेष ही आखून घ्यायची. ह्या पद्धतीने बाही कटिंग करून पहा, स्टिचिंग करून पहा, खूप छान अशी बाही बसते, कुठेही कमी जास्त होत नाही, जोडताना एकदम बरोबर बाही बसते. तर पहा आता हा बॅक पार्टचा शेप हा देऊन घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, जॉईंट दिल्यानंतरच हा फ्रंटचा आकार हा कट करून घेणार आहे. पहिल्यांदा फक्त बॅकचा आकार हा कट करून घेते आणि बाहीच्या दंड घेराचं पण मी नंतर कटिंग करून घेणार आहे स्टिचिंग करताना. तर पहा हा बॅक पार्टचा फक्त पार्ट हा कटिंग करून घेतला आहे आणि फ्रंटचे हे कटिंग नाही करून घेणार, मी जोडल्यानंतर कटिंग करून घेणार आहे. तर बघा आता संक्रांतीच्या सीझनमुळं खूप आता शिवायला असल्यामुळे हे गडबडीमध्ये कटिंग करून दाखवलेलं आहे. म्हणलं तुमच्या पण कामं येऊ शकता. बघा हेवी साईजचं कटिंग ब्लाऊज हे कसं करायचं आणि पहा खूप छान असं ब्लाऊज बसतं, हे तुमच्या पण फायद्याचं नक्कीच ठरेल. तर बघा आता मेन फॅब्रिक हे कटिंग करून घेणार आहे. मेन फॅब्रिक काय करायचं आपल्याला बाहेर जर अस्तरला जर लेस असेल तर तो लेस काढून घ्यायची, नंतर आपल्याला जोडायची असते, ती व्यवस्थित दिसते, आधी त्याच्यावरती जोडून नाही घ्यायची. तर आता ही लेस थोडीशी खोलून घेतलेली आहे. आता इथं बाही कटिंग करून घेते पहा. तर ज्या आता ताईंना अस्तर ठेवून ब्लाऊज हे कटिंग करायला जमत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. ज्यांना येतं त्यांना पाहण्याची काही गरज नसते, समजा त्यांना येतच असतं. तर पहा इथं उभ्या ताग्यामध्ये बाही कटिंग करून घेते. आणि हा कपडा नेहमी मी सिल्कचा कपडा आडव्या ताग्यामध्ये कटिंग करत असते, कारण आपण ज्या टायमाला शिवतो ना, ही महत्त्वाची टीप ऐकायची, ज्या टायमाला आपण शिवतो ना त्या टायमाला काय होतं, पायपिंग करायची असते त्या टायमाला जर सरळ ताग्यामध्ये कापला तर त्याचे थोडे थोडे धागे निघून पहा गळ्याची रुंदी ही वाढून जाते. त्याच्यामुळं मी हा कपडा हा सिल्कच्या अशा पद्धतीचे कपडे आले का आडव्या ताग्यामध्येच ह्याचं कटिंग करून घेते, म्हणजे त्याचं काय होतं धागे धागे निघत नाही. तर पहा हे गळा कटिंग करून घेते. पहिल्यांदा गळा कटिंग करायचा राहिला होता. पहा हे दिसतच असेल तुम्हाला आडवा तागा, ह्याने काय होतं स्टिचिंग करताना ह्याचे धागे धागे निघत नाही गळ्याच्या साईडनं. उभ्या ताग्यामध्ये जर कटिंग केलं ना त्याचे धागे धागे निघून गळ्याची रुंदी ही वाढून जाते बघा. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनेच कटिंग करते, फक्त बाही उभ्या ताग्यामध्ये कटिंग करते आणि फिटिंगलाही एकदम व्यवस्थित बसतं, काही प्रॉब्लेम येत नाही अशा पद्धतीने कटिंग जरी केलं तरी. तर पहा हा बॅक पार्ट हा कटिंग करून झालेला आहे. तर आता फ्रंट पार्ट कटिंग करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची. तर फ्रंट पार्ट पण त्याच पद्धतीने बघा आडव्या धाग्यामध्ये कटिंग करून घ्यायचा, कारण इथे बी आपल्याला पायपिंगचा सवाल येतो, त्याच्यामुळं गळ्याच्या तिथे आपले इथेही धागे निघून जातात, त्याच्यामुळे ह्याही पार्टला आडव्या धाग्यातच कटिंग करून घेते. तर बघा आता इथे जिथे बसती तिथे क्रॉसपट्टी ठेवून घेतली आणि आता ज्या पद्धतीने ठेवले त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. हे पाहू शकता आता इथं आधी क्रॉसपट्टी कटिंग करून घेते. आता पायपिंगसाठी कपडा हा आपण जर उरत नसेल तर आपल्याला अस्तरच्या पट्ट्या देऊन घ्यायच्या, नाही तर अलट पलट करून घ्यायचं. सोपी आयडिया हेच असते. जर मोठ्या साईजचं ब्लाऊजला जर अस्तर कपडा जर मेन फॅब्रिक हा जास्तीचा उरला नाही तर, जर उरला तर पायपिंग करून घ्यायची बघा. तर पहा हे अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे. आणि जर तुम्हाला स्टिचिंग पाहायचे असेल तर स्टिचिंगचे व्हिडिओ बरेच चॅनलवरती अपलोड झालेले आहेत फोरटक्सच्या, त्याच्यामुळे तिथे जाऊन तुम्ही त्याची कशी पद्धत आहे माझी ती पाहू शकता, त्या पद्धतीने स्टिचिंग करून पहा. आणि तुम्हाला कटिंगची पद्धत कशी वाटली, तुम्हाला हे आवडली का ते कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, त्यांना पण फायदा होईल.